आहेत. इंद्रिय बकरीसारखे आहेत, विचार कर आणि इंद्रियावरती ताबा करण्याचा प्रयत्न कर, ताबा ठेवण्याचा प्रयत्न कर. इंद्रियावरती ताबा प्राप्त झाला पाहिजे. इंद्रिय इकडे तिकडे भरकटले नाही पाहिजेत. कारण माणसाचं मन असं जिथं जाऊ नको म्हणेल तिथं माणूस गेल्याशिवाय अजिबात राहत नाही. मग जीवनामध्ये नामचिंतन करावं लागेल, नामस्मरण कर, जीवनाचा उद्धार तर खरा आहे त्याच्यामध्ये. नामचिंतन करायचे, नामस्मरण करायचे, पण नामस्मरण करण्यासाठी आता मला सांगा, जीवनामध्ये जीवनाचा उद्धार भगवंताच्या भजनामध्ये आहे, भगवंताच्या नामचिंतनामध्ये आहे. हे आपल्याला विचारण्यासाठी, अनुभवण्यासाठी, आपल्याला त्या नामचिंतनाची गोडी लावून घेण्यासाठी ज्यांनी नामस्मरण केले त्यांच्याकडे जावं लागेल. महिला मंडळी मला सांगा, तुमच्याकडे जावई बापू जेवायला आले, जावई बापू जेवायला येणार म्हणून सासूबाईनं तालुक्याच्या ठिकाणावरून सासरे बुवाला आंबे आणायला सांगितले. आंब्याचा सीझन चालू होता, एक किलो आंबे आणले, शंभर रुपये किलोचे आंबे होते. सासूबाईनं आंबे आणायला सांगितले, सासरे बुवा आंबे घेऊन घरी आले, सासूबाईनं फ्रीजमध्ये ठेवले. पण जेव्हा त्या मुलाचं त्या मुलीचं लग्न जमत नव्हतं, मुलीचं लग्न जमत नव्हतं का? प्रत्येक कोणताही मुलगा आला की सासूबाई शेंबडी होती म्हणून कोणताच मुलगा म्हणायचा मलाही शेंबडी सासू नाही पाहिजे. लग्न जमेना, शेवटी डुप्लिकेट सासू दाखवून मुलीचं लग्न जमवलं. धोंड्याचा महिना आला म्हणे जेवणासाठी तालुक्यावरून आंबे आणायला सांगितले. पण याला माहिती होतं, कालांतराने कळालं की आपली सासूबाई शेंबडी आहे. काही काही जणांचं लैल दिवस लग्न थांबतं पहा. कशामुळं? एक मुलगा पाहायला गेला, मुलगी, सगळं काही ठरलं, मुलगी दिली, सगळं काही ठरलं, किती देवाणघेवाण सगळं त्यांचं ठरलं, कधी लग्न तिथी वगैरे काढणार. पण त्या अगोदर जेव्हा त्या मुलाची सासूबाई जेव्हा आली मुलाकडे पाहिला, तिने पाहिलं त्या मुलाकडे, काय झालं काय नाही माहिती. ती सासूबाई म्हणती, मी अजिबात याला मुलगी देणार नाही, याला अजिबात माझी मुलगी द्यायची नाही, अजिबात द्यायची नाही. का नाही द्यायची? प्रत्येक जण विचारलं, एवढं सगळं सगळं चांगलं आहे, घरी पाच पन्नास एकर शेती आहे, मुलगाही नोकरीला आहे, जॉबला आहे, पण मुलगी का नाही द्यायची? अजिबात याला पोरगी, मी भिकाऱ्याला पोरगी दिली पण त्याला देणार नाही. म्हणे का? तुम्हाला माहिती नाही. म्हणे हा मला पाहायला आला होता. काय म्हणते, हा मला बी पाहायला आला होता. म्हणजे तेवढ्या दिवसापासून तसं तिचं लग्न जमत नव्हतं, डुप्लिकेट सासू दाखवली, लग्न जमलं. याला कळालं आपली सासूबाई शेंबडे. धोंड्याचा महिना आला, आमंत्रण आला जेवायला या. सासरी भाऊ म्हणे तुझं तुला जायचं तर तू जा म्हणे, पण मी काही येत नाही जेवायला. का? सासूबाई शेंबडी म्हणे, ती स्वयंपाक करणार मग मी खाणार, येत नाही. ती म्हणे काही करा, तुम्हाला जर तिच्या हातात स्वयंपाक खायचा नाही मी करते गेल्याच्या नंतर, पण तुम्ही चला, मी स्वयंपाक करते तुम्ही चला. जेव्हा दोघे जण आले, सासूबाईनं तालुक्याच्या ठिकाणून आंबे आणायला सांगितले होते. सगळं काही पुरण पुरण शिजलं, पुरण परतून झालं. आणि जेव्हा उंडा मळला आणि मुलीला सांगितलं म्हणे, ताई तू ह्या पोळ्या करतोपर्यंत माझ्या लाडक्या जावायला मी माझ्या हातानं आंब्याचा रस करते. जेव्हा जावायला कळालं की आंब्याचं प्रकरण, रसाचं प्रकरण आता सासूबाईच्या हातात गेले, पुढंच बसून बघू म्हणे आता हा रस कसा करते नेमकं. जसे फ्रीजमधून आंबे बाहेर घेतले, स्वच्छ धुवून घेतले, प्रत्येक आंबा असा घ्यायची, धुवून घ्यायची, चोळायची, असा त्याला असं बिलबिला करायची, वरचा टोक काढायची आणि रस तयार करायची. सगळ्या आंब्याचा रस काढून झाला, शेवटचा एक आंबा राहिलेला होता, त्याला असं पिळ, आंबल्या आंब्याला पिळता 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 कोणीकडून ते वरचं टोकन काढलं, एक चिळकंडी उडाली आणि सासूबाईच्या थेट नाकात आची! एक चमचा भर पडलं. किती? आणि ते पाहिलं जावयानं. सगळे जेवणासाठी बसले, असे जावाई बापू बसलेत, इकडनं सासरे भाऊ बसलेत, सगळे जेवणासाठी बसले. सासूबाईनं सगळ्याला रसाच्या वाटे केले तयार, रसाची वाटी तयार केली. जावाई म्हणे मी रस खात नाही म्हणे, मला व्रत आहे म्हणे रसाचं, अजिबात रस खात नाही. सासूबाई म्हणे जावाई बापू माझ्या लाडक्या जावायासाठी तालुक्याच्या ठिकाणून आंबे आणून लाडक्या जावायला माझ्या हाताने मी रस केलाय, एखादी वाटी तरी घ्यावं लागेल. जावाई हळूच म्हणतात, सासूबाई वाटी एक काय दहा वाट्या घेतल्या असते, पण मी पाहिलंय. हिची ट्यूबलाईट पेटली म्हणे, आता इथं प्रकरण उघडकीस येईल. जावाई जाऊ द्या, तुम्हाला आवडत नाही तर नका खाऊ, द्या सोडून म्हणे, चट पप्याचा बाप खाईन. पप्याच्या बापाला काय बी नका खाऊ घालत जा. तेवढ्यात मेहुणी आली लहानी. लहानी मेहुणी म्हणती, भाऊजी एक तरी वाटी, एक तरी चमचा घ्यावा लागेल, एक तरी चमचा. तो म्हणतो मेहुणी बाई एक काय दहा चमचे वीज घेईल पण रस खाणार नाही. मी सांगते काय पहा, जेवढा जावाई आल्याच्या नंतर आनंद होतो, महिला मंडळांना जेवढं समाधान वाटतं जीवनामध्ये, कायम माणसाला जेवढा आपण भजन योग्य वळणावरती जायचं असेल, त्या क्षेत्रामध्ये आपल्याला नाव लौकिक करायचं असेल, जावाई बापू घरी जेवायला आल्याच्या नंतर जावायाचा आवडतीचा पदार्थ तुम्हाला करायचा असेल तर कोणाला विचारता तुम्ही जावायला काय आवडतंय? कोणाला विचारता? मुलीला विचारता, बरोबर? तुमच्या जावायला काय आवडतं हे जसं तुमच्या मुलीला माहिती असतं ना, तसे या भगवान परमात्म्याला काय आवडतं हे संतांना माहिती असतं. मग भगवंताला आवडतंय काय? आवडे देवासी तो ऐका प्रकार, आवडे देवासी.
तो एका प्रकार नामाचा उच्चार रात्रंदिवस. भक्तानं अखंड नामचिंतन केलेलं भगवंताला आवडतंय. मग बघ जेव्हा भगवंताची आवड तुम्ही पूर्ण कराल त्या दिवशी भगवान परमात्मा आपोआप आपली आवड पूर्ण करत असतात. शुकदेव महाराज सांगतायत, राजा माणसाची इंद्रिय बकरीसारखी आहेत, भगवंताचं नामचिंतन करावं लागेल. मग नामस्मरण करायचंय. ते भगवान परमात्म्याचं रूप एवढं सुंदर आहे, सुंदर ते ध्यान उभा वेटेवरी, एवढं सुंदर रूप आहे. आणि त्या भगवंताचं भजन नामचिंतन करण्यासाठी अगोदर तुझी आनवाही नगा देवराया बहु आवडसी जीवा सोनिया कान्हडिया विठोबा कान्हडिया. ते भगवान परमात्म्याचं नामचिंतन कर, एवढं सुंदर रूप आहे त्या भगवान परमात्म्याचं. इथे सांगितलंय अठरा हजार श्लोकाचं जेव्हा भागवत महापुराण आपण श्रवण करतो, अठरा हजार श्लोक ऐकणं होत नसतील तर चार श्लोक आहेत, चार श्लोक आहेत म्हणून चतुश्लोकी भागवताचं ज्ञान ब्रह्मदेवाला झालं. ब्रह्मदेवानं नारदांना सांगितलं, नारदांनी व्यासांना सांगितलं, व्यासांनी त्याचा विस्तार अठरा हजार श्लोकांमध्ये केला. व्यासांपासून शुकदेवांच्या पर्यंत आणि शुकांपासून राजा पर्यंतच्या पर्यंत राजा परीक्षितींच्या पर्यंत पोहोचलं. राजा परीक्षिती फक्त निमित्त ठरले, पण खरे भाग्यवान तर आपण आहोत की आपल्याला श्रीमद भागवत महापुराण कथा श्रवण करण्यासाठी भेटतीये.